आनंद मेळावा, स्नेहा कन्या विद्यालय पिंपळगाव.
तुमच्या वाळ्या तुमच्या कुशीत नाही नाही.
नमस्कार, ausdastak YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बातमी आनंद मेळाव्याच्या अनुषंगाने आहे. स्नेहा शिक्षण संस्था लाखोरीद्वारा संचालित स्नेहा कन्या विद्यालय पिंपळगाव येथे 2 दिवसीय आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या आनंद मेळाव्याचं उद्घाटन 31 जानेवारी 2025ला शिक्षक भारती संघटनेचे जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक umeshsinganjude यांच्या हस्ते करण्यात आलं. आनंद मेळाव्याच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पिंपळगाव येथील सरपंच श्यामबापू शिवणकर, तर प्रमुख अतिथी म्हणून सामाजिक कार्यकर्ते अभिजित घारपुरे, त्याचप्रमाणे प्राध्यापक होमदेव कापगते, संस्थेचे सचिव दशरथ गिरेपुंजे, संस्थाध्यक्षा गीता बोरकर, शाळेच्या मुख्याध्यापिका स्नेहल गिरेपुंजे व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी लेझिम आणि इतर शारीरिक प्रात्यक्षिके दाखवून उपस्थितांची मने जिंकली.
तुमच्या वाळ्या तुमच्या कुशीत नाही नाही कुशीत खेळणार मुली.
दीपप्रज्वलन.
गाडी लावा.
पद्मासने संस्थिता वन्दे सा परमेश्वरी भगवती बुद्धिप्रदं शारदा, बुद्धिप्रदं शारदा, बुद्धि.
उद्घाटक महोदय माननीय प्राध्यापक उमेशजी शिंगणजुडे सर हे आजच्या, तसेच सह उद्घाटक मान्य श्री अभिजितजी घारपुरे, सामाजिक कार्यकर्ता आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य श्री शांभाऊजी शिवणकर, सरपंच, पिंपळगावचे सरपंच असलेले ग्रामपंचायत पिंपळगाव सडक, हे सर्व आजच्या आमच्या स्नेहसंमेलनाच्या सोहळ्याचे उद्घाटन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सर्व सन्मान्य अतिथींनी आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटन केलेलं आहे. सर्व सन्मान्य अतिथी.
मधून आम्ही ह्या 3-4 दिवसामध्ये कार्यक्रमाचे नियोजन केलेलं आहे. तरी सर्व विद्यार्थिनींचे कौतुक करावे व त्यांचा उत्साह वाढवावा. यावर्षी वर्ग 10वी शालांत प्रमाण परीक्षा मराठी भाषा पंधरवडा यामध्ये कवयित्री स्पर्धेत व कथाकथन स्पर्धेत कुमारी जयश्री विलास शेंडे वर्ग 9वा व अभिवाचन या स्पर्धेत कुमारी प्राची प्रेमचंद कामसे व एक सहल डिसेंबर महिन्यात रामटेक, रामधाम वॉटर पार्क नेण्यात आली आणि व्यवस्थितरित्या पार पडली.
स्टेजचा पूर्ण व्हिडिओ घ्या, स्टेजचा व्हिडिओ घ्या, व्हिडिओ पूर्ण व्हिडिओ हा इथला आणि मुलांचा.
तसेच शालेय स्तरावर वर्ग 10वी करता 3 सराव परीक्षा राबविण्यात आल्या व NMMS scholarship, Navodaya अशा विविध स्पर्धा परीक्षांचे शाळेमध्ये नियोजन केले जाते आणि त्यामध्ये फार प्रमाणामध्ये विद्यार्थी सहभागी सुद्धा होतात. पुन्हा एकलव्य सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षा राबविण्यात येते. मागील वर्षी शालांत प्रमाणपत्र परीक्षेमध्ये पिंपळगाव केंद्रामधून व आमच्या शाळेतून प्रथम आलेली विद्यार्थिनी कुमारी रुंजुन कृष्णा रामटेके, मुक्काम लाखोरी हिने 83.20% मिळविले आहे. तिचे शाळेतर्फे अभिनंदन. व दुसरी विद्यालयामधून दुसरी आलेली विद्यार्थिनी आहे तृप्ती टिकेश्वर कामते, तिला 82.60% असे मार्क मिळालेले आहेत. व तिसरी क्रमांक पटकावणारी विद्यार्थिनी आहे दिव्या राधेश्याम लाडे, तिला 80.80% असे मार्क मिळालेले आहेत. तर या तिन्ही विद्यार्थ्यांकडून विद्यार्थिनींनी त्यांची प्रेरणा.
प्रास्ताविकानंतर विद्यार्थ्यांचे शारीरिक प्रात्यक्षिक सादर करण्यात आली. यावेळी उद्घाटक म्हणून उपस्थित असलेले प्राध्यापक umeshsinganjude यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले की जीवनामध्ये ठरवलेले ध्येय गाठायचं असेल तर नियोजन आणि परिश्रम केल्याशिवाय पर्याय नाही. यश गाठायचं असेल तर अपयशाची भीती बाळगू नका. जीवनात यशस्वी झालेली कर्तृत्ववान माणसे अपयशाच्या पायऱ्या चढत यशाची शिखरे सर केली आहेत असे मत व्यक्त केले. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष श्यामभाऊ शिवणकर यांनी कापीमुक्त परीक्षेला विद्यार्थ्यांनी व पालकांनी सामोरे जावे असे आवाहन केले. कार्यक्रमाचे संचालन विलास कालेजवार सर, प्रास्ताविक मुख्याध्यापिका स्नेहल गिरेपुंजे तर आभार गीता बोरकर मॅडम यांनी मानले. सहसंयोजक वैभवी गोमासे, सुभाष कापगते, छबिलाल गिरेपुंजे, रजत सिंगनजुडे, एकनाथ गुंजाळ, प्रेरणा कंगाले, प्रियंका काटेखाये, सलोनी बडवाईक, सोनू सेंडे, प्राचीन बनवाडे यांनी विशेष परिश्रम घेतले. अशाच विविध घडामोडी व माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशनसाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.